नमस्कार, मी tanmay ketkar. आज आपण सोसायटी किंवा सहकारी गृहनिर्माण संस्था आणि त्याचे विविध मीटिंग्स याची थोडक्यात माहिती घेऊया. आपल्यापैकी बहुतांश जण कुठल्या ना कुठल्या सोसायटीमध्येच वास्तव्यास आहेत आणि सोसायटीचे सदस्य म्हणून आपण बऱ्याचशा मीटिंगला गेलाही असाल, बऱ्याचशा मीटिंगचं कामकाजही पाहिलेलं असेल. तर सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या मीटिंगचे काही प्रकार आहेत. सहकारी गृहनिर्माण संस्था ही जेव्हा स्थापन होते तेव्हा ती स्थापन झाल्यानंतर पहिली जी मीटिंग होते त्याला आपण फर्स्ट annual general meeting किंवा हँडओव्हर मीटिंग असं म्हणतो. या पहिल्या मीटिंगमध्ये होतं काय, तर तुमचा विकासक जो मुख्य प्रवर्तक म्हणून तुमची सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन करतो तो त्या सहकारी गृहनिर्माण संस्थेची पहिली मीटिंग बोलवतो आणि त्या मीटिंगद्वारे त्याचा सगळा कारभार सोसायटीच्या तात्पुरती कमिटी जी नेमण्यात येते त्या कमिटीकडे तो हँडओव्हर करतो. म्हणजे त्या दिवसापासनं त्या सोसायटीचा कारभार ही त्या प्रवर्तकाची किंवा विकासकाची जबाबदारी न राहता तो कारभार ही आता त्या सोसायटीची स्वतःची जबाबदारी होते. दुसरी महत्वाची मीटिंग म्हणजे annual general meeting. या नावावरूनच आपल्याला स्पष्ट होत असेल की ॲन्युअल म्हणजे ही दरवर्षी होणारी मीटिंग आहे. सर्व सहकारी गृहनिर्माण संस्थांना आर्थिक वर्ष संपल्यापासून सहा महिन्याच्या कालावधीत ही annual general meeting घ्यायला लागते. म्हणजे एकतीस मार्चला जर आपलं वर्ष संपत असेल तर आपल्या सहकारी गृहनिर्माण संस्थेची annual general meeting ही सप्टेंबरच्या अगोदर व्हायला पाहिजे, म्हणजे तीस सप्टेंबरच्या अगोदर आपली ती व्हायला पाहिजे. annual general meeting आणि फर्स्ट हँडओव्हर मीटिंग या व्यतिरिक्त एक महत्त्वाची मीटिंग असते, ती म्हणजे extraodinary genera meeting. काही वेळा होतं काय की ॲन्युअल जनरल मीटिंगमध्ये बरेचसे मोठे आणि वार्षिक स्वरूपाचे निर्णय घेतले जातात. मात्र जेव्हा एखादी आपत्कालीन परिस्थिती उद्भवते किंवा एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायला लागतो तेव्हा जर ॲन्युअल जनरल दोन ॲन्युअल जनरल मीटिंगच्या मध्ये जर अशी परिस्थिती उद्भवली तर त्याच्याकरता सर्व सदस्यांना परत बोलवावं लागतं आणि असं जर बोलवायचं असेल तर त्याच्याकरता आपल्याला विशेष किंवा extra ordinary extraordinary general meeting बोलवायला लागते. ह्या ज्या आहेत म्हणजे handover meeting, annual general meeting आणि तुमची एक्स्ट्रा ऑर्डिनरी किंवा विशेष सभा ह्या जनरल बॉडीच्या मीटिंग आहेत. आणि सोसायटीमध्ये कारभार हा दोन लेवलवर चाललेला असतो. एक म्हणजे सोसायटीचे सर्व सदस्य आणि दुसरं म्हणजे त्या सदस्यांनी नेमलेली कमिटी. तर ह्या ज्या हँडओव्हर मीटिंग आहेत, annual general meeting आहेत किंवा extraodinary genera meeting आहेत, ह्या मीटिंग्ज आहेत या सर्व सदस्यांकरता खुल्या असतात. म्हणजे ह्या मीटिंगमध्ये प्रत्येक सदस्य भाग घेऊ शकतो, किंबहुना प्रत्येक सदस्याने त्यात भाग घेणं अपेक्षित आहे.
मात्र या व्यतिरिक्त कमिटी जी असते, प्रत्येक सोसायटीची जी कमिटी नेमलेली असते ती त्यांच्या स्वतःच्या कामाकरता कमिटी मीटिंग सुद्धा घेऊ शकते. मात्र त्या कमिटी meetings ह्या त्या कमिटी मेंबर पुरत्या मर्यादित असतात. त्यामध्ये इतर सदस्यांना सहभागी किंवा तिथे उपस्थित राहता येत नाही. आज आपण सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या मीटिंगबद्दल थोडक्यात माहिती घेतली. पुढच्या काही व्हिडिओजमध्ये आपण आत्ता ज्या सगळ्या meetings बघितल्या त्या एकेका प्रकाराची सविस्तर माहिती घेऊया. आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.